दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडको परिसरातील उपेंद्रनगर भागात असलेल्या Rudra practical school and junior कॉलेजमध्ये सहावीत शिकणारी दिव्या त्रिपाठी ही सकाळी शाळेत आल्यानंतर शाळेतील बाकावर डोके ठेवून बसलेली असताना चक्कर येऊन खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला, अशीच सर्वत्र चर्चा आहे. याबाबत अंबड police ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास अंबड police करीत आहे. परंतु या शाळेला परवानगी मिळालीच कशी, असा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित झालाय. शालेय छतावर मोबाईल टॉवर, शेजारी उच्च दाबाची वीजवाहिनी, तरी रुद्र शाळेला परवानगी कशी मिळाली अशी चर्चा नागरिक करत असून रेडिएशनमुळे मुलामुलींना शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याच्या तक्रारी देखील अनेक पालकांनी रुद्र स्कूल प्रशासनाकडे केल्या आहे. तरीही या स्कूलकडून तक्रारीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. सिडकोतील उपेंद्रनगरमधील जागा Rudra practical school and junior college प्रशासनाने भाडेतत्वावर घेतली आहे. या इमारतीवर दोन मोठे मोबाईल टॉवर उभारण्यात आले. शाळेसमोरच काही अंतरावर उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्याही गेल्या आहे. त्यातून रेडिएशनचा प्रभाव विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होत असल्याचा आरोप पालक व सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी त्यांनी शाळेच्या समोर ठिय्या आंदोलन केल्याचं देखील समोर आलंय.
आम्ही तुमच्या ऑफिसला येतो दादा फायली घेऊन.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी congres शरदचंद्र पवार साहेब पक्षातर्फे आज आम्ही रुद्रा शाळेला भेट देण्यासाठी आलो होतो. कारण खूप गंभीर होतं. काल एका मुलीला चक्कर येऊन ती दगावली गेली आहे या शाळेत. प्रकारचा सर्व पालकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या होत्या की शाळेवर जे टावर आहे, हे टावर असताना शिक्षण विभागाने शाळेला परवानगी कशी काय दिली आणि एका बाजूला हाय टेन्शनचे वायर आहे, पण बघू शकता शाळेचं असं बोलणं आहे का तिच्या मेडिकल इश्यूमुळे ती दगावली गेली, पण आता तिचा विसेरा महापालिकेने राखून ठेवलेला आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर कळणार ते तिचा मृत्यू कसा काय झाला आहे. पालकांचा सरळ सरळ आरोप आहे का या टावरच्या रेडिएशनमुळे त्या मुलीचा जीव दगावला गेला आहे. खूप गंभीर बाब आहे. अशा या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या शाळेला परवानगी कसं काय दिली? नगर रचना विभाग काय झोपला आहे का? शिक्षण विभाग काय झोपला आहे का? अशा प्रकारे कागदपत्रांची पूर्तता कसं काय लोक करू शकतात, कसं काय शाळा चालवू शकतात? अशा शाळांवर कारवाई झाली पाहिजे. शिक्षण विभाग झोपेतून जागा.
विशेष म्हणजे हा टॉवर अधिकृत की अनधिकृत आहे याची तपासणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. शाळेच्या इमारतीवरील टॉवर काढून टाकण्याची मागणी पालकांकडून केली जात असतानाही शाळा प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचं समोर आल्याने पालकांमध्ये नाराजी आहे. या संपूर्ण घटनेमुळे Nashik महानगरपालिकेच्या शिक्षण विभाग आणि नगर रचना विभागाच्या कारभारावर पालकांनी प्रश्न उपस्थित केलाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.